कचरा वेचक महिलांना विविध व्यवसायाचं प्रशिक्षण देऊन त्यांना कायमस्वरूपी रोजगार उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न केला जातोय. त्या अनुषंगानं रेंदाळ इथं कौशल्य विकास प्रशिक्षण कार्यशाळा घेण्यात आली. या कार्यशाळेत कचरा वेचक महिलांनी उपस्थिती लावून व्यवसाय प्रशिक्षणाचा लाभ घेतला.
अवनी संस्थेच्या वतीनं गेली नऊ वर्ष Kolhapur जिल्ह्यातील कचरा वेचक महिलांचं संघटन केलं जात आहे. जिल्ह्यातील कचरा वेचक महिलांच्या विकासासाठी अवनीचे प्रयत्न सुरू आहेत. कचरा वेचक महिलांच्या बचत गटाच्या माध्यमातून त्यांना आर्थिक सक्षम बनवलं जात आहे. तसंच त्यांना कायमस्वरूपी रोजगार उपलब्ध व्हावा यासाठी विविध व्यवसायांचं प्रशिक्षणही दिलं जात आहे. त्या अनुषंगानं हातकणंगले तालुक्यातील रेंदाळ इथं कचरा वेचक महिला बचत गटासाठी कौशल्य विकास प्रशिक्षण कार्यशाळा घेण्यात आली. या कार्यशाळेचे उद्घाटन सरपंच सुप्रिया पाटील यांच्या हस्ते झालं. सुधीर हर्डीकर यांनी पेपर कव्हर, ब्युटी पार्लर व्यवस्थापन, शिवणकला, पापड लोणची, मसाला पावडर, लिफाफा आणि फाईल बनवण्याचं प्रशिक्षण दिलं. या कार्यशाळेत सेहेचाळीस कचरा वेचक महिलांनी उपस्थिती लावून व्यवसाय प्रशिक्षणाचा लाभ घेतला. कार्यशाळा यशस्वी होण्यासाठी जैनुद्दीन पन्हाळकर, उषा गोसावी, संगीता गोसावी, छाया गोसावी, पूनम गोसावी यांनी परिश्रम घेतले.